मित्रांनो सकाळ झाली आमची तनिष्का बघा कशी बसली आहे आय ती मागतीये मोबाईल हाय ना बाई?
मग आता काय रात्र झाली
हा आता आमची तनिष्का ब्रश करणार आहे आंघोळ करणार आहे. हिमांशूची आमच्या झाली आंघोळ.
आहे तो एका कोपऱ्यात
हम्म. हा ती म्हणती गाडीवर बसून फिरायला जायचं.
बड्डे जसं की.
तर चला मित्रांनो. तर चला मित्रांनो इथे चाललाय आमचं हिमांशीचं मेकअप आंघोळ झाली माझी पण झाली आहे. तर आता बघा इथे आमचं आणि हिमांशीने चिंच भिजून ठेवलं होतं. त्याला म्हटली थोडीशी चिंच भिजव चटणीसाठी. तर आज चटणीसाठी तर त्याने ना इतकी मोठी भिजवली. आता चिंच आणि गूळ मी हे शिजवते इथे आमचा झाला आहे स्वयंपाक. तनुच्या पप्पांना मी काय दिलं? सुखा बेसन केला. भाज्याच नव्हतं मग सुखा बेसन केला. मस्त लागतं असा सुखा बेसन. बेसन बघा भरडा झुणका. मस्त कोथिंबीर टाकून हिरवी मिरचीचं बनवलेलं आहे मित्रांनो. तर त्यांना टिफिनला दिले आम्हाला आता लावायचे वरण भात वगैरे डाळ वगैरे काहीतरी करायचं. हे आहे बटर तनिष्कासाठी आणि हिमांशूसाठी ठेवले. इथे आहे चहा. तर आमचा स्वयंपाक झालेला आहे. काय झालंय?
आंघोळ करून तास झाला चहा भेटला नाही.
हे बघा चाय हे इथे गॅस वाट आहे. येऊन गॅसवर गरम करायची आणि चहा प्यायची.
चहा गरम कर चल.
हाय ना. आमची तनिष्का ना मित्रांनो मोबाईल पाहिजे लई अडी झाली इतकी अडी झाली मला सुद्धा काही काम सुचत नाही.
बघा.
तर का मला म्हणते चुप बस.
नको सांगू तिचे कारनामे.
हा कारणाने सांगू नको. हा तिची पाणीपुरी खायची तिला
बघा. पाणीपुरी खायची. चिंचाचं पाणी भिजवलं तर ती म्हणते पाणीपुरीच खायची.
दोन दिवस झाले ती पाणीपुरीची मागे लागली. आता मित्रांनो मी बनवणार आहे. आणि नेमकं आज काय आहे? आज तनुच्या पप्पांचा बड्डे आहे. तर बड्डे निमित्त आमच्या घरात चाललाय काहीतरी मेनू नवीन बनायचं त्यांना सरप्राईज द्यायचं. तर चला मित्रांनो.
तिथं चहा ठेवलाय माझ्यासाठी. लय मेहनत.
हा हे चहा नाही आहे
पलीकडं पलीकडं.
हा तर काय हे माणसाचा चहा आहे.
थंड पात्यालाच होतोय गरम.
हम्म थंड पातेलच होणार आहे गरम.
काय हे फुलपात्र्यात?
तनू नाही रे वाटीत नाही.
फुलपात्र्यात पाहिजे मला.
मग तुला ह्याच्यात चहा तनूला ह्याच्यात बटर खाऊ देते.
तनु बघून घेईल तिला कशात पाहिजे.
मग तिला आंघोळीला पाणी पण देतीये ब्रश करतीये. तर काय करावं मित्रांनो आता एवढं सगळं झालं. आणि ह्याच्या पुढे माझे काम चालणार आहे घर बघा आमचा. लय घाण झालाय.
म्हणून दाखवलं नाही.
दाखवू नाही दाखवू आपल्यालाच आवरायचे. आता मी आवरणार आहे सगळं घर. स्वच्छ करणार आहे. हे बघा दूध पण हिमांशीला म्हणते आज दूध संपलंय. ए डेअरी बंद होऊन जाईल.
खाऊ दे.
आत्ताशी तर दहा वाजले. नाही साडे दहाला बंद होते. आता हिमांशूला देते एक खादीचा पाय हे बटर खाईल हिमांशू पण तनिष्का पण दोघांनी खाल्लं की माझं काम होते म्हणजे जेवूस तर. तर आता चला तर मित्रांनो या तुम्ही पण चहा पाणी नाश्ता करायला.
सकाळचा.
सकाळचा तुम्ही केला असेल तर कमेंट्समध्ये सांगा. आता आमचे पोरं खातायत.
बटर हे बघा हे बटर आहे. या आता चहा आणि बटर खायला.
चहा बटर. तनिष्का असंच खाते. असं वाटीत बटर टाकते वरून चहा टाकते आणि चमचा घेऊन खाते तनू.
हा तिला तसं आवडतं. आमची तनिष्का.